बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला एक महिना पूर्ण झाला असला तरीही अद्याप आरोपींना शिक्षा देण्यात न आल्याने राज्यभरात संताप व्यक्त केला जात आहे. तर एकीकडे हे सर्व होत असताना महाराष्ट्रातले राजकारण एका वेगळ्या दिशेला चालले आहे. तर एकीकडे महाराष्ट्रातील नेते एकमेकांवर टीका करत असल्याचे दिसून येते. sureshdhas यांनी एका मुलाखतीत सांगितले, मुन्नी जी आहे, मुन्नीच्या बाबतीत मी एकच सांगतो की मुन्नी ही महिला भगिनी वगैरे नाही, ही महाराष्ट्रातील मुन्नी ही पुरुष आहे आणि मी जे बोललोय ते मुन्नीला 100% कळालं आहे. मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए, डार्लिंग जे आहे त्याच्यासाठी मुन्नी पूर्णपणे बदनाम झाली आहे. मुन्नीचे सगळे लफडे सुपडे हे सगळे माझ्याकडे आहे असं sureshdhas म्हणतात. पण सगळं प्रकरण काय आहे, राष्ट्रवादीत बडी मुन्नी कोण, धस यांनी मुन्नी कोण, ajitpawar की dhanajaymunde, या व्हिडिओतून आपण समजून घेऊयात. santosh deshmukh हत्या प्रकरणानंतर आमदार sureshdhas यांच्या निशाण्यावर मंत्री dhanajaymunde, walmikkarad आहेतच. मोर्चामध्ये त्यांनी अजित पवारांना सुद्धा टार्गेट केले, नंतर दिलगिरी व्यक्त केली. आता पाहूयात धस नेमके अजितदादांना काय बोलले. खंडणी आणि देशमुख खून प्रकरणात sureshdhas यांनी अत्यंत आक्रमकपणे बाजू लावून धरत dhanajaymunde यांची चौबाजूंनी काही दिवसांपासून कोंडी केली. dhanajaymunde राजीनामा देत नसल्याचे पाहून त्यांनी थेट उपमुख्यमंत्री ajitpawar यांनाच क्या हुआ रे तेरा वादा अशी फिल्मी स्टाईलने विचारणा केली. परंतु dhanajaymunde यांच्यावरील आरोप थांबविणार नसल्याचे त्यांनी ठामपणे सांगितले. धस यांना राष्ट्रवादी काँग्रेसमधून amolmitkari उत्तर देत आहेत. जमीन हडप केल्याचे गंभीर आरोप मिटकरी यांनी sureshdhas यांच्यावर केला. हा सर्व प्रकार santosh deshmukh यांच्या हत्येच्या प्रकरणावरून लक्ष विचलित करण्याचे प्रयत्न सुरू आहे. मिटकरी त्यांचा पक्ष खून करणाऱ्यांना पाठिंबा देतोय का, राष्ट्रवादी खुनाच्या पाठिंबा देत आहेत का, असा सवाल sureshdhas यांनी विचारला. तसेच amolmitkari याला तेरे नाम झाल्याचा दिसतोय, कोणत्या प्रकरणात कशाचा काय सुरू आहे याचा मिटकरीला ताळमेळ आहे का, त्याचे तेरे नाम झालाय असा टोलाही धस यांनी लावला. प्रकरण एवढ्यावर थांबले नाही, पुढे जाऊन मिटकरी यांनी केलेल्या आरोपांना प्रत्युत्तर देताना sureshdhas म्हणाले, मिटकरी स्वतः बोलत नाही, कोणीतरी बोलायला लावत आहे. जो कोणी बोलायला लावतोय त्याला मी उत्तर देईल. राष्ट्रवादीमधील वरिष्ठ त्यांना बडी मुन्नी बोलायला लावत आहे. amolmitkari, surajchavan या बारकाल्या बारकाल्या पोरांना का बोलायला लावता? त्या मुन्नीने पुढे यावं, मुन्नी पुढे आली तर मी तिची सुन्नी करतो असं देखील ते म्हणतात. तसेच amolmitkari आणि surajchavan हे बालवाडीतील पोरं आहेत, यांना कशाला माझ्यावर बोलायला सांगता? राष्ट्रवादीतील बडी आणि बदनाम मुन्नीचे समोर येऊन बोलावे, मग मी बघतो असे म्हणत मिटकरी आणि चव्हाण यांना बोलविता धनी कुणीतरी वेगळाच आहे हे धस यांना सूचित करतात. पत्रकारांनी मुन्नी बदनाम होण्याची दक्षता तुम्ही घेता का असे विचारल्यानंतर मुन्नी आधीपासूनच बदनाम झाली आहे असे धस म्हणाले. तसेच मुन्नीचे सगळे लफडे सुपडे हे माझ्याकडे आहे. amolmitkari आणि surajchavan यांना बोलायला लावणारी एक मुन्नी राष्ट्रवादीत आहे असा टोला करत sureshdhas यांनी लावला.
आता हा इशारा थेट अजित पवार यांच्याकडे आहे असं बोलले जाते. त्यानंतर sureshdhas म्हणाले की ती मुन्नी एक स्त्री नसून ती पुरुष आहे आणि मी जे बोललोय ते त्या मुन्नीला कळालेलं आहे. sureshdhas media पुढे बोलत असताना walmikkarad आता भेटलाय, पण त्याचा अक्काचा अक्का अजूनही मोकार फिरतोय. तसेच डेटा रिसॉर्टला एक वर्षापूर्वी कोण कोण लोक 10 ते 15 दिवसांसाठी एकत्रित राहत होते याची सुद्धा माहिती मीडियाने द्यावी हे विधान केले. आता म्हटलं जाते अक्काचा अक्का धनंजय मुंडेंना, तर मुन्नी हे अजितदादांना sureshdhas म्हणतात असं म्हटलं जातं. जेव्हा अजित पवारांना विचारले की राष्ट्रवादीतील बडी मुन्नी कोण, तेव्हा म्हणाले असल्या फालतू गोष्टी जर कोणी बोलत असेल तर मी स्पष्ट नाव घेऊन बोलणार आहे, हे त्यांनाच विचारा मुन्नी कोण, असे अजितदादा म्हणाले. प्रश्न असा आहे की sureshdhas अजित पवारांना मुन्नी का म्हणतात आणि जर म्हणत असतील तर ते नाव घेऊन टीका का करत नाही, असा प्रश्न देखील अजितदादांनी sureshdhas यांना विचारला. sureshdhas मुन्नीचे नाव घेऊन नक्की कोणाला टार्गेट करत आहे याचे उत्तर जर तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.